तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, चारशे लोकांकरिता हॉल व दोन हजार लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि चोवीस तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता: अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं lucky hotel.
Rotary club of Karjat city यांच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धांडे वस्ती येथे वृक्षारोपण उपक्रम राबवून पर्यावरणाचा संवर्धनाचा अनोखा संदेश देण्यात आला आहे. सामाजिक बांधिलकी जपत रोटरी क्लब सातत्यानं जलसंधारण, पर्यावरण, आरोग्य या विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असून कर्जत शहरात त्यांनी अनेक उपक्रम यशस्वीपणे राबवले आहेत. संपूर्ण विश्वामध्ये नावाजलेल्या रोटरी संस्थेच्या कार्यपरंपरेप्रमाणेच कर्जत तालुक्यातील रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीने सामाजिक कामाचा आगळा वेगळा ठसा उमटवला आहे. या वृक्षारोपण उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना पर्यावरण संवर्धनाचा महत्त्व रुजवण्याचा सकारात्मक प्रयत्न रोटरी क्लबने केला आहे. या उपक्रमाच्या वेळी क्लबचे अध्यक्ष रा- चंद्रकांत जगताप, सचिव शहाबाज आतार, प्रोजेक्ट चेअरमन नितीन देशमुख, डॉक्टर संदीप काळदाते, निवृत्त वन अधिकारी अनिल तोरडमल, रामदास काळदाते, राजेंद्र जगताप, संदीप गदादे, डॉक्टर विजय चव्हाण, याचप्रमाणे रोटरी क्लबचे सर्व सन्माननीय सदस्य, शाळेचे विद्यार्थी, मुख्याध्यापक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांनी रोटरी क्लबच्या या उपक्रमाचे मनापासून कौतुक केले. वृक्षारोपणातून मिळणारे पर्यावरणपूरक मूल्य विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवल्याने भविष्यात पर्यावरणा रक्षणाची भावना आणखी दृढ होईल, असे मतही उपस्थितांनी व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी देखील मोठ्या उत्साहामध्ये या वृक्षारोपणामध्ये सहभाग घेतला. रोटरी क्लबच्या वतीनं यावेळी विद्यार्थ्यांना खाऊ वाटपाचा देखील कार्यक्रम संपन्न झाला.
हे सर्व सामाजिक संघटना या बॅनरखाली जे मोठं गेल्या पाच वर्षापासून श्रमदानाचं काम चालू आहे, त्यामध्ये रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीचा सिंहाचा वाटा आहे. रोटरी क्लबच्या वतीनं वर्षभर सतत वेगवेगळे उपक्रम, लोक लोक उपयोगी उपक्रम राबवले जातात आणि वेगवेगळे प्रोजेक्ट केले जातात.
रोटरीचे हे सर्व उपक्रम आणि प्रोजेक्ट हे लोकांच्या, जनतेच्या, विद्यार्थ्यांच्या, समाजाच्या हितासाठी असतात आणि त्यामध्ये समाजाचा वाटा असावा, सहभाग असावा हे पण अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे त्याप्रमाणे आपले मित्र सर्व सामाजिक संघटनेचे शिलेदार श्री दत्तात्रय गदादे सर यांनी या ठिकाणी बरेच दिवसापासून आपलं नियोजन चालू होतं. खूप मोठ्या पावसामुळे आपण अगोदर वृक्षारोपण करू शकलो नाही, परंतु आमच्या शाळेला कंपाऊंड आहे, गेट आहे आणि विशेष म्हणजे ज्या शाळेमध्ये काम करणारे शिक्षक आहेत त्यांची मानसिकता आहे, म्हणून आज हा कार्यक्रम आपण या ठिकाणी करू शकलो. खरं तर रोटरी क्लबच्या वतीनं आज या ठिकाणी पर्यावरणाचा जो प्रोजेक्ट आहे, पर्यावरण संबंधीचा जो प्रोजेक्ट आहे, तो प्रोजेक्ट आपल्या या दांडे वस्ती शाळेनं विशेषतः गदादे सर आणि त्यांच्या सहकार्यांनी आपल्याला या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली, खड्डे घेऊन ठेवले, त्यामुळे सुंदर असा हा पर्यावरणाचा प्रोजेक्ट आपण या ठिकाणी करू शकलो. रोटरी क्लबच्या वतीनं या शाळेसाठी आणखी काही उपक्रम राबवता येतील का याबाबत दोन्ही बाजूंनी आपण विचार करू आणि सुचवलेले जास्तीत जास्त उपक्रम या शाळेमध्ये घेऊन विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त फायदा मिळेल अशी काम करण्याचा प्रयत्न करू. रोटरीच्या वतीनं आम्ही गदादे सरांना, त्यांच्या सहकाऱ्यांना, विद्यार्थ्यांना आणि ग्रामस्थांनाही हे विनंती करतो की आज जे आपण झाडं लावलेले आहेत हे विविध प्रजातीचे आहेत, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना सर्व प्रकारची फलं फळं फुलं मिळतील आणि ते झाडं जर आपण चांगल्या रीतीने जगवले, मला वाटतं या ठिकाणी झाडं जगण्यासाठी काही अडचण नाही. बाग बागायती आहे आणि शाळेच्या प्रांगणातच पाण्याची व्यवस्था आहे जसे, आणि मला खात्री आहे की यामधले शिक्षक हे सामाजिक संघटनेचे शिलेदार आहेत, त्यामुळे निश्चितप्रमाणे निश्चितपणे ही झाडं जगतील, मोठी होतील, बहरतील आणि या विद्यार्थ्यांना आपला जो उद्देश आहे फळं फुलं पानं आणि ग्रामस्थांना वट सावित्रीसाठी वड उपलब्ध होईल, ही जी आपली अपेक्षा आहे, हा जो आपला उद्देश आहे पर्यावरण संवर्धनाचा, तो निश्चितपणे हा मार्गी लागेल आणि तो साध्य होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. शाळेचं आणि सर्व रोटरियन्सचं मी आभार मानतो आणि थांबतो.
दांडी वस्ती शाळेवर छोटी शाळा आहे, वीस एकवीस मुलांचाच पट आहे, तरी परंतु रोटरी क्लबने आमच्यावर विश्वास दाखवला आणि वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याबद्दल मी प्रथमतः rotary club of Karjat city या संघटनेचं आमच्या शाळेच्या वतीने खूप खूप त्यांना धन्यवाद देतो, आभार मानतो. या संघटनेमधील अध्यक्ष असतील त्यांचे गाडे सरांनी सांगितलं त्याप्रमाणे सर्व सदस्य राऊत सर असतील, चेअरमन गदादे असतील, उपमन्यू शिंदे असतील, आतार शहाबाज आतार असतील, त्याचबरोबर काळदाते साहेब आहेत, जगताप साहेब आहेत, डॉक्टर काळदाते आहेत, असे सर्व सदस्य आणि आमचे दैनंदिन श्रम प्रेमी नितीन मामा देशमुख, आमचे मार्गदर्शक तोरणमल साहेब या ठिकाणी आज सर्वजण आमच्या या छोट्याशा शाळेमध्ये वृक्षारोपणासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर आमच्या वस्तीवरील ग्रामस्थ हेही या ठिकाणी उपस्थित राहिले आणि हा छोटासा कार्यक्रम या ठिकाणी आपण संपन्न केलेला आहे. साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी शंभर टक्के झाडं येतील, त्याबद्दल कुठलीही शंका बाळगू नये, सगळी झाडं ही सुस्थितीत येतील आणि तुम्ही परत एक वर्षाने सहा महिन्याने या शाळेला भेट देऊन त्या झाडांची आपण पाहणी कराल अशी सुद्धा मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आमच्या या छोट्या शाळेमध्ये आपण हा मोठा असा कार्यक्रम राबवला, त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो. रोटरी क्लब ऑफ कर्जत ही संघटना नेहमीच सामाजिक कार्यामध्ये वेगवेगळ्या उपक्रमामध्ये समाजातील वेगवेगळ्या घटकांना मदत करत असते. त्यापैकीच आमच्या शाळेला गेल्या वर्षी सुद्धा कॉम्प्युटर या ठिकाणी या संघटनेने दिलेला आहे त्या जुन्या शाळेवरती. आणि या ठिकाणी आज झाडांचा हा मोठा कार्यक्रम या ठिकाणी राबवलेला आहे आणि भविष्यात सुद्धा तुम्ही आम्हाला निश्चित या ठिकाणी आणखी काही तुमच्या संघटनेमार्फत मदत करताल अशी मी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो. आणि पुन्हा एकदा मी सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो. आणि यानंतर आपण सर्वजण चहा नाश्ता या ठिकाणी घेऊ आणि या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचा आपण समारोप करू.
आमचे मार्गदर्शक समर्थ विद्यालयाचे प्राचार्य श्री चंद्रकांत राऊत सर, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी, आता सर्वांचं मी नामोल्लेख करत नाही, सर्व रोटरी क्लबचे सदस्य, त्याच्यामध्ये काळदाते डॉक्टर आहेत, जगताप साहेब आहेत, आमचे कैलास शेवाळे कैलास काळे साहेब आहेत, त्याचबरोबर उपमन्यू शिंदे साहेब आहेत, सर्वच जे आज उपस्थित आहेत त्या सर्वांचं मी शाळेच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि त्यांनी आम्हाला जे ही झाडं दिलेली आहेत, त्या झाडांचा आम्ही जसं विद्यार्थ्यांचा आम्ही स- अ, सर्व काळजी घेतो, त्या पद्धतीने सर्व झाडांची नक्कीच आम्ही व्यवस्थित काळजी घेऊ. आणि आणखीन अ, रोटरी क्लबच्या वतीने जे जे आपण काही अ, कार्यक्रम उपक्रम घेत आहात त्या सर्वांचंच मी कौतुक करतो. त्याचबरोबर या तुमच्या पुढील कार्यासाठी सुद्धा, रोटरी क्लबच्या पुढील कार्यासाठी शाळेच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं मी अ, पुढील कार्यासाठी तुम्हाला अ, या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि शाळेच्या वतीनं पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.